बातमी Mahayuti च्या गोटातून. उमेदवारांना Mahayuti ने मुंबईमध्ये बोलावलेलं आहे. जोपर्यंत सत्ता स्थापन होत नाही तोपर्यंत सगळे उमेदवार मुंबईतच राहणार आहेत. सगळे उमेदवार एकत्रित मुंबईमध्ये बोलवून मुक्काम करण्यास सांगितलं जाणार आहे. शंभर टक्के विजयाची खात्री असणाऱ्या जवळपास पासष्ट ते सत्तर उमेदवारांना आज फोन जाईल. Mahayuti तील वरिष्ठ सूत्रांनी जय महाराष्ट्रला माहिती दिली आहे. उमेदवारांना Mahayuti मध्ये मुंबईमध्ये बोलावलं जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, Mahayuti आता मुंबईमध्ये आपल्या उमेदवारांना बोलवून घेते आहे. जोपर्यंत सत्ता स्थापन होत नाही तोपर्यंत त्यांना मुंबईमध्येच ठेवलं जाणार आहे असं समजतंय. रोहन.
जान्हवी, अगदी बरोबर आहे, कारण का Mahayuti ला विजयाची निश्चिती आहे, सरकार स्थापन करेल अशी निश्चिती जी आहे ते Mahayuti ला साधारणतः पाहायला मिळते आणि त्यामुळेच उद्या रात्रीपर्यंत जे आहे ते सगळ्या विजयी उमेदवारांना रात्रीमध्येच मुंबईला या अशा प्रकारचा मेसेज जो आहे तो जाणार आहे आणि शंभर टक्के विजयाची खात्री असणाऱ्या जवळपास सत्तर उमेदवारांची जी आहे ती यादी निश्चित केली आहे आणि या यादीनुसार आज संध्याकाळपर्यंत त्या सत्तर जणांना फोन देखील Mahayuti च्या माध्यमातून जाणार आहेत आणि मुंबईमध्ये त्यांना जे आहे ते उद्या रात्रीपर्यंत येण्यास सांगितलं जाणार आहे आणि उद्या साधारणतः पाच साडेपाच पर्यंत ज्यावेळेस सगळे निकाल हाती येतील त्यावेळेस प्रमाणपत्र घेण्याची वाट पाहू नका, प्रमाणपत्र पाठीमागून मागून घ्या, त्याच्या अगोदर जे आहे ते मुंबईमध्ये पोचा अशा प्रकारची भूमिका जी आहे ती Mahayuti च्या वरिष्ठ नेत्यांनी घेतलेली आहे, समन्वयकांनी घेतलेली आहे आणि अतिशय विश्वसनीय सूत्रांनी जी आहे ती याबाबतची जय महाराष्ट्राला माहिती दिलेली पाहायला मिळते आणि त्यामुळे Mahayuti च्या गोटामध्ये अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली आहेत.
जी
सगळ्या आमदारांना एकत्रित जे आहे ते मुंबईमध्ये ठेवायचं आहे आणि सगळ्या आमदारांच्या माध्यमातून सरकार स्थापन जोपर्यंत होत नाही, मग अगदी ते Mahayuti चं सरकार क्लिअर कट झालं तर Mahayuti चं किंवा महाविकास आघाडीचं, परंतु सरकार जोपर्यंत स्थापन होत नाही तोपर्यंत आमदारांनी मुंबईमध्येच राहायचं अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो Mahayuti कडून घेतलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आगामी दिवसांमध्ये तासांमध्ये जे आहे ते मोठ्या राजकीय हालचालींना जी आहे ती सुरुवात झालेली पाहायला मिळते.
जी
जी हालचाल Mahayuti मध्ये सुरू आहे तशाच प्रकारच्या हालचाली ज्या आहेत त्या महाविकास आघाडीमध्ये देखील पाहायला मिळतात. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास सत्तर आमदार जे शंभर टक्के आमदार होणार आहेत, ज्यांची खात्री आहे विजयाची, अशा लोकांची यादी तयार करून त्यांना जे आहे ते आज सायंकाळ पाच वाजेपर्यंत जे आहे ते फोन जातील आणि त्यांना उद्या लवकरात लवकर मुंबईमध्ये पोहोचा असं सांगण्यात येत आहे. जान्हवी.
अगदीच रोहन, आणि या सगळ्या संदर्भातलं चित्र आपल्याला उद्या क्लिअर होणारच आहे. आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेलं राहा.